आज त्या भाडे हस्तांतरणीच्या सुनावणीला येणारी सगळी लोकं ही सचिन अहिर, सुनील शिंदे यांनाच शिव्या घालतात.
PWD प्रशासन फक्त जांभोरी मैदान भाड्याने देण्याचं आणि तिथं इव्हेंट करण्याचंच काम करते का? आणि इकडचा मराठी माणूस हा वरीतला भूमिपुत्र ज्यांनी ही बीडचा टिकून ठेवलेला आहे, यांना कुठेतरी बाहेर फेकण्याचं काम हे स्थानिक आमदार आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करत आहे.
BJP, Rashtrawadi, Congress सगळेचे सगळे येतात, तिथं इव्हेंट घेतात, इव्हेंट येतात, घाण कचरा करतात आणि जातात, पण त्यानंतर परत पाठीमागं फिरून कोण बघत नाही.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन किंबहुना दक्षिण मुंबईतील नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही बातमीकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मांडत असतो. पुन्हा एक असाच एक अनोखा आणि एक महत्त्वाचा विषय आपल्या समोर आलेला आहे, जांभोरी मैदानाची झालेली दुरावस्था. आणि या विषयाला मांडण्यासाठी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, सक्रिय पदाधिकारी व कार्यकर्ते आहेत. आपण समजून घेतोय नेमकं काय म्हणणं आहे आणि या ठिकाणी या सर्व मंडळींचं, कार्यकर्त्यांचं या आसपास परिसरातच वास्तव्य आहे. काय सांगताय आकाशजी, बोला.
आपण आता उभे आहोत हे वरळीतलं जांभोरी मैदान आणि पर्यायानं त्या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं नाव असलेलं आणि यांच्या स्वातंत्र्य काळामध्ये सभा झालेलं असं ऐतिहासिक मैदान आहे. आणि आदित्य ठाकरेंनी A+ Worli याचा नारा दिला होता निवडणुकीमध्ये, त्यांच्या वचननाम्यामध्ये, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये. ही बघा A+ Worli आपण पाहतोय, ही A+ Worli Aditya ठाकरेंनी वरळीकरांना दिली आणि वरळीकरांची फसवणूक करून आदित्य ठाकरेंनी वरळीकरांची मतं घेतली आणि गेली 2 वर्ष आमदार होऊनसुद्धा आदित्य ठाकरेंचं या मैदानाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. 22 कोटी रुपयांचा निधी या मैदानाच्या त्या ठिकाणी विकास कामांसाठी देण्यात आला होता, पण आज हे मैदान फक्त इव्हेंटचं मैदान झालेलं आहे. इव्हेंट्स म्हणजे इथे गणपती उत्सव झाला की देवीचा उत्सव होतो, त्यानंतर परत कुठली तरी एक सामाजिक संस्था त्या ठिकाणी कार्यक्रम घेते, ते कार्यक्रम झाले की छटपूजेचे कार्यक्रम होतात आणि मग या संस्था आणि पक्ष इथं कार्यक्रम करतात आणि ज्या मैदानाला ज्या अवस्थेत आज आपण पाहतोय त्या अवस्थेत सोडून निघून जातात. याचा त्रास इथे येणाऱ्या खेळाडूंना होतोय, इथे सायंकाळी सकाळी जे मॉर्निंग वॉकसाठी लोकं येतात त्यांना होतोय. आज या ठिकाणी आपण पाहू शकतो की मॉर्निंग वॉकसाठी लोकं हे मैदान अक्षरशः गजबजून जात होतं. या मैदानामध्ये त्या ठिकाणी खेळण्यासाठी जागा नव्हती, इतकी लोकं या मैदानामध्ये येत होती. आज त्या मैदानामध्ये सुविधांचा अभाव असल्यामुळे कोणी येत नाही. A+ वरळीच्या नावाखाली आदित्य ठाकरेंनी ज्या वरळी जांभोरी मैदानातल्या ज्या जिम्नॅशियमचं उद्घाटन केलं होतं, आपण पाहू शकतो आज त्याची दुरावस्था काय झालेली आहे, आज तिकडे काहीच नाही आहे.
आकाशजी, एक प्रश्न आहे. आदित्य ठाकरेंची मी काय ॲडव्होकेसी करत नाही आहे. आदित्य ठाकरेंनी निधी आणला, त्यांनी हे मैदान तयार केलं, मात्र या मैदानामध्ये अनेक राजकीय पक्षांनी इकडे कार्यक्रम लावले. मग आदित्य ठाकरे त्यांना थांबवू शकत नाही आहेत किंवा थांबवू शकत नव्हते, मग हे PWDचं काम आहे ना. चांगलं झालेलं मैदान बिघडवण्यामागे आदित्य ठाकरे कारणीभूत आहेत, आपण असं देखील कसं काय म्हणू शकतो?
मला असं म्हणायचं आहे की आदित्य ठाकरे हे या विभागाचे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत आणि PWD या मैदानाचं मेंटेनन्स करत असते आणि आदित्य ठाकरे मंत्री असताना त्या ठिकाणी या मैदानाचं काम झालेलं होतं आणि त्यानंतर बरेच राजकीय कार्यक्रम त्या ठिकाणी, सामाजिक कार्यक्रम या मैदानामध्ये होत असतात आणि वर्षानुवर्ष होत आहेत. परंतु PWD प्रशासनाबरोबर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून, लोकांचा निवडून दिलेला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी ज्या वेळेला मैदान वापरायला दिल्यानंतर परत ते मैदान आहे त्या स्थितीमध्ये परत मिळवणं किंवा त्या संस्थांना त्या ठिकाणी तसे नियम घालून देणं आणि यासाठी प्रशासनासोबत भांडणं किंवा प्रशासनासोबत त्या ठिकाणी असणारा त्या ठिकाणी संपर्क साधणं ही जबाबदारी आदित्य ठाकरेंची नाही आहे का? ही जबाबदारी इथे असणारे आमदार सचिन अहिर, सुनील शिंदेंची नाही आहे का? इथल्या माजी नगरसेवकांची नाही आहे का? आम्ही त्यांनाच का टार्गेट करतोय, त्यांच्याविषयीच का बोलतोय? कारण लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी ते आहेत आणि जर लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे त्या मतदारसंघाचे प्रश्न घेत नसतील, आदित्य ठाकरेंना जर महाराष्ट्राचं नेतृत्व करायचं असेल फक्त, त्यांना वरळीचं नेतृत्व करायचं नाही आहे. आपण पाहिलं की आदित्य ठाकरेंनी त्या ठिकाणी निवडणूक घोटाळ्याचं त्या ठिकाणी संपूर्ण त्यांच्या सभेमध्ये दाखवलं की कशा पद्धतीने एकाच घरामध्ये 20पेक्षा जास्त मतदार होते आणि वरळीमध्ये 19,000 बोगस मतदान झालेल्याचा दावा आदित्य ठाकरे करत आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की आदित्य ठाकरे 19,000पैकी किती मतदान आपल्याला झालं बोगस मतदानापैकी? आणि मग हे असं बोगस झालेलं मतदान घेऊन आपण आमदार राहणार आहात का? आणि मग जर तुम्हाला बोगस झालेलं मतदान घेऊन आमदार राहायचं नसेल तर तुम्ही तुमच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि परत निवडणुका घेण्यात याव्यात. म्हणजे तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून वरळीकरांची कामं करायची नाही आहेत, तुम्हाला फक्त राष्ट्रीय नेतृत्व म्हणून उदयाला यायचं आहे आणि इथल्या स्थानिक वरळीकरांना वेठीस धरायचं, अशा पद्धतीने A+ वरळीचं स्वप्न दाखवून त्या ठिकाणी निकृष्ट दर्जा वरळीचा आज करून ठेवलेला आहे. आज ज्या ठिकाणी 40 माळ्यांच्या इमारतीसाठी मैदानाची दुरावस्था झालेली आहे, आपण पाहू शकतो की 40 माळ्यांच्या इमारतीचा हट्ट फक्त आणि फक्त आदित्य ठाकरेंनी धरला होता. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये होतं की हा 40 माळ्याचा हट्ट खोडून काढून लोकांच्या मागणीनुसार 22 माळ्याच्या इमारती झाल्या पाहिजे होत्या, परंतु तसं कुठेही आदित्य ठाकरेंनी केलेलं नाही आहे. आज वरळीमध्ये रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आलेला आहे, त्यानुसार वरळीमध्ये असणारा खोली भाडे हस्तांतरणाचा प्रश्नसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये PWDमध्ये निर्माण झाला. आज त्या भाडे हस्तांतरणीच्या सुनावणीला येणारी सगळी लोकं ही सचिन अहिर, सुनील शिंदे यांनाच शिव्या घालतायत, यांच्याबद्दलच बोलतायत की यांच्या हस्तक्षेपामुळे त्यांची त्या ठिकाणी खोल्या नावावरती होत नाही आहेत. आज तोही देखील फार गंभीर प्रशासन किंवा PWDच्या विषयाचा प्रश्न आहे. मग लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काय केलं? आज तिकडे आम्हाला गेल्यानंतर कळतं की तिथल्या असणाऱ्या जे चाळ अधीक्षक आहेत त्यांच्या दर 3 वर्षांनी बदल्या झाल्या पाहिजे शासकीय नियमाप्रमाणे, परंतु एकही चाळ अधीक्षक मागच्या 15 वर्षापासून स्वतःची खुर्ची सोडून गेलेला नाही आहे. आणि मग जर त्याची बदली झाली असेल आणि तरीसुद्धा तो त्याच खुर्चीवरती बसला असेल तर त्याने पारित केलेले सगळे शासनाचे जे आदेश असतील, त्याच्या सहीनिशी आलेले सगळे निर्णय हे सगळे चुकीचे आहेत का? याचा खुलासा करावा यासाठी आम्ही PWDच्या त्या ठिकाणी असणाऱ्या स्वाती पाठक ज्या नवीन संचालक आहेत त्यांना भेटलो.
त्यांनी सांगितलं की तब्बल 22,000 हिअरिंग BDD साईनच्या पेंडिंग आहेत. याच्याकडे आदित्य ठाकरे कधी लक्ष देणार आहेत? आज त्या ठिकाणी हे जे काही टॉवरमधली घरं पाहिल्यानंतर आज कुटुंबाकुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण झालेले आहेत खोल्यांसाठी, मालकी हक्कासाठी, भाडे हस्तांतरणासाठी. आज खरेदी विक्रीचा जो मुद्दा आहे खोल्यांचा, की 2021च्या GRनुसार एकही खोली खरेदी विक्री करून नावावरती करता येत नव्हती. PWDचे अधिकारी, आमचा स्पष्ट आरोप आहे याच्यामध्ये की लाखो रुपये लोकांकडून घेऊन या खोल्या खरेदी विक्री होत आहेत, तर दुसरीकडं वारसा हक्कानं तिथं कुठेही तक्रार नाही आहे, तिथे काही कारण म्हणजे खोली भाड्याने दिली किंवा काही वाद आहे जिथे वाद नाही, आधार कार्ड नवीन काढलं आहे, असे काही कारण देऊन त्या ठिकाणी पैसे लुबाडून घेऊन त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम चालू आहे PWD विभागातर्फे. याच्यावरती आदित्य ठाकरे का बोलत नाही आहेत? किंवा याच्यावरती आदित्य ठाकरे, सुनील शिंदे, सचिन अहिर, इथले 6 नगरसेवक, इथलं असणारं PWDचं प्रशासन कधी बोलणार आहे की एकही नगरसेवक, एकही आमदार, एकही खासदार नसल्याला वंचित बहुजन आघाडी पक्ष हा वारंवार वरळीतील त्या ठिकाणी असणाऱ्या तुमच्या चुका तुम्हाला दाखवत राहणार आहे का, असा आमचा आदित्य ठाकरेंना सवाल आहे.
माझं नाव राज सावंत, वंचित बहुजन आघाडी वरी तालुका सचिव म्हणून मी काम करतो. आज आपण इथे पाहत असू की जांभोरी मैदान हे ऐतिहासिक स्थळ आहे. या जांभोरी मैदानामध्ये सगळी माती वाहून जाते. PWD प्रशासन फक्त हे जांभोरी मैदान भाड्याने देण्याचं आणि तिथं इव्हेंट करण्याचंच काम करते का? जसं आकाश दोडकेंनी सांगितलं की आदित्य ठाकरे माननीय आमदार इकडचे स्थानिक आहेत, त्यांचं हे काम आहे की तुम्ही वारंवार जेव्हा बैठकी व्यवस्थापकांबरोबर संचालकांसोबत तुमच्या बैठकी होतात तेव्हा उपस्थित केला पाहिजे की लोकांना हे मैदान कशा पद्धतीनं उपलब्ध झालं पाहिजे. आज तुम्ही बघाल ह्या अवस्थेमध्ये मुलं इथे खेळणार का, ह्या अवस्थेमध्ये इथे लोकं राहणार का? तर आदित्य ठाकरे आणि पूर्ण प्रशासनाचं, मग त्यामध्ये दोन्ही शिवसेना असतील, BJP असेल, ह्याचं सगळ्यांचं साटलोटं आहे आणि हे कामं सगळे पेंडिंग आहेत. आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बीडचा डेव्हलपमेंट होत असताना आज बीडचाचे चाळ अधीक्षकांकडे ज्यावेळेला प्रकरण जातात त्यावेळेस सर्व चाळ अधीक्षकांच्या कार्यालयामध्ये फक्त दलांचा सुळसुळाट आहे. सन 2021 नंतर एकही खोली खरेदी विक्री केली जात नाही असं असतानासुद्धा आजसुद्धा ह्या संपूर्ण संपूर्ण राजकीय पक्षांचे लोकं तिथे लाखो करोड रुपयांचे व्यवहार करून खोल्या सर्रासपणे विकल्या जातात. आणि इकडचा मराठी माणूस हा वरीतला भूमिपुत्र ज्यांनी ही बीडचा टिकून ठेवलेलं आहे ह्यांना कुठेतरी बाहेर फेकण्याचं काम हे स्थानिक आमदार आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करत आहे. आणि तुम्ही जर माझी विनंती आहे तुम्हाला की ऑफिस आवर्समध्ये तुम्ही जावा आणि तेव्हा तिकडच्या चाळ अधीक्षकांकडे बघा, तिथे तुम्हाला रहिवासी कमी आणि दलाल जास्त दिसतील, रहिवासी कमी आणि दलाल जास्त दिसतील. आणि व्यवस्थापकांनी फक्त पैसे खाऊन कसे बिल्डिंगवर खोल्या नावं करायची कामं असतील ते करतात आणि हा विषय संपवतात.
जय भीम, जय शिवराय. मी दीप्ती गोडबोले, युवाची महासचिव आहे.
आज जे आपण इथे आलेलो आहोत हा या मैदानाचा मुद्दा घेऊन आलेलो आहेत. हे मैदान अगोदर बघितलं असेल खूप लोकांनी, तर हे मैदान अतिशय सुंदर होतं. या मैदानामध्ये मुलं यायचे, क्रिकेट खेळायचे, पण आता हे मैदान फक्त आणि फक्त इव्हेंटचं मैदान झालेलं आहे. पण इव्हेंट करत असताना इथे खाचखळगे होतात, माती जाते, पाणी एकत्र येतं, मुलांना खेळायला मिळत नाही. मुलं म्हणजे कोण आहेत? ही मुलं जी आपल्या देशाचं भविष्य असणारी मुलं आहेत आणि या देशाच्या भविष्याची काळजी आपल्या आमदारांनी केली पाहिजे, कारण त्या इथल्या वरळीच्या मतावरती ते निवडून आलेले आहेत. मग तुम्ही जर ह्या लोकांची जर तुम्हाला काळजी नसेल, कारण हीच मुलं पुढं होऊन तुमचं मतदार होणार आहेत, त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा ह्या मैदानाकडे लक्ष द्यावं. मुलांचा वाढ विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही आहे आणि हे मैदान तुम्ही ज्या पद्धतीनं सुशोभीकरण केलं होतं त्या पद्धतीनं राहिलं आहे का? सगळ्यांनी इथं येऊन बघा, कारण BJP, Rashtrawadi, Congress सगळेच्या सगळे येतात, इथं इव्हेंट घेतात, इव्हेंट येतात, घाण कचरा करतात आणि जातात. पण त्यानंतर परत पाठीमागं फिरून कोण बघत नाही आहे की इथे काय झालं, इथं काय आहे, माती साठली आहे, पाऊस पडला आहे, खड्डे पडलेत. कारण ह्या मैदानाचं मैदानासारखं मैदान होऊ दे, तुम्ही नाही सुशोभीकरण केलं तरी चालेल, पण आपल्या वरळी विभागातील मुलांना चांगल्या पद्धतीने खेळायला, त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सगळ्यांनी तुम्ही जर लक्ष दिलं तर बरं होईल. आणि आमचा सरळ तुमच्यावरती आरोप आहे की तुमच्यामुळे मुलांचा वाढ आणि विकास थांबतोय. त्याचबरोबर मुलांना मनोरंजनासाठी, मुलांना आणि मोठ्यांना मनोरंजनासाठी जे आपल्याला मैदान आहे ते मैदान वापरण्यात येत नाही. तर लवकरात लवकर तुम्हाला विनंती आहे की या मैदानाकडे जाणीवपूर्वक तुम्ही लक्ष द्यावं, ही तुम्हाला विनंती आहे.
नमस्कार शिंदेजी, आपण मागच्या याच्यामध्ये सांगितलेलं आंबेडकर मैदानाच्या संदर्भात त्यावेळेला सुद्धा मी या ठिकाणच्या जांभोरी मैदानाचा उल्लेख केला होता. जांभोरीचा मैदानाचा उल्लेख करताना मी हे सांगेन की पूर्वी बांधकाम विभागाच्या माध्यमातून ज्यावेळेला मैदानाचं सुशोभीकरण चालू असताना त्यावेळेचे आमचे स्थानिक आमदार सचिनभाऊ वाईर, त्याच्यानंतर जे आमदार आमचे सुनील शिंदेसाहेब आणि आत्ताचे जे आमदार आहेत आमचे आदित्यसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या मैदानाच्या संदर्भातलं सुशोभीकरण आणि या ठिकाणी जे पूर्वी जी वॉल भिंत होती ती डिमोलेशन करून या इथे जाळ्यांचं जे हे केलेलं आहे, अशा पद्धतीच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली सन्माननीय आमदार आमचे सचिनभाऊ वाईर, सुनील शिंदे व आदित्यसाहेब ठाकरे, जे आमदार सचिनभाऊ वाईरने या सुशोभीकरणाच्या ह्याच्यावरती कोट्यावधी रुपयांचा या ठिकाणी घोटाळा करून ठेवला होता. तीच परंपरा पुढे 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 चालत आली. आता हेच होत असताना हे जे बांधकाम विभाग आणि इथले जे प्रस्थापित आमदार यांच्या माध्यमातून पुढे होत आली, हेच होत असताना आता हे जे मैदान हे BMCला जे ट्रान्सफर झालेलं आहे, म्हणजे आता हे जॉईंट व्हेंचर बांधकाम विभाग आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या दोघांचं याच्यावरती लक्ष असतं. तर या वेळेला सुद्धा या म्युन्सिपल म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या व्यवस्थेने आणि बांधकाम विभागाच्या व्यवस्थेने या दोघांनी जॉईंट व्हेंचरच्या नावाखाली त्याच पद्धतीने या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार करून ठेवला आहे, कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. त्याच पद्धतीने आज आपल्यासमोर एक अजून मांडू शकतो की BM या संपूर्ण BDD चाळीच्या भूमी अंतर्गत ज्या पाण्याच्या लाईनी गेलेल्या आहेत याचं कित्येक वर्ष बांधकाम झाले, म्हणजे त्याचं रिपेअरिंग झालेलं नाही किंवा कुठल्याच पद्धतीचं त्याचं नव्याने कोणतंच काम झालेलं नाही आहे भूमी अंतर्गत. म्हणजे ज्या वेळेला ब्रिटिश कालांच्या नंतर त्याच्यानंतर जे जर काही कुठलं काम केलं असेल त्या बांधकामाच्या म्हणजे त्या पाण्याच्या लाईनींचासुद्धा एवढा फार मोठा कोट्यावधीमध्ये जो भ्रष्टाचार आणि घोटाळे बांधकाम विभाग स्थानिक आमदारांनी हे जे करून ठेवलेलं आहे, या संदर्भात वंचित बहुजन आघाडी व त्याच्याबरोबर संलग्न स्थानिक जे आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून इथला जो इतर मागासवर्गीय समाज, OBC समाज व मायनॉरिटी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी एक बांधकाम विभागामध्ये सतत पत्रव्यवहार करणारी आमची मीम भीम सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आमचे जे त्याचे अध्यक्ष आहेत मोहम्मद नबी शेख यांच्या माध्यमातून या संपूर्ण BDD चाळीच्या प्रश्नांवरती माहितीचा अधिकार टाकणे, माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागून त्याच्यावरती कारवायांच्याच पत्र देणे, या संदर्भात अशा अनेक चर्चा आम्ही या ठिकाणी बांधकाम विभागाचे किंवा BMC असेल याचे करत असतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी जे शासनाचा अधिकृत जो पैसा जो असतो, जे इतर जे आमदार खासदार जे अनधिकृतपणे कुठल्याही स्तरावरती ते कुठल्याही ठिकाणी वापरलं जातं याच्यावरती सुद्धा आम्ही बंधन घालण्याकरता आम्ही मीम भीम सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांना पत्रव्यवहार केलेले. अशा अनेक आज आम्ही या ठिकाणी हे जे जांबोरी मैदान याला फार मोठा इतिहास आहे. महात्मा गांधी यांच्या ऐतिहासिक सभा या मैदानामध्ये झालेल्या आहेत आणि हे होत असताना या मैदानाची दुरावस्था करत असताना या ठिकाणी आमच्या आता सहकार्याने सांगितलं की हे खेळाचं मैदान नाही, या ठिकाणी तरुणांचं शारीरिक बौद्धिक ही जी वाढ झाली पाहिजे, खेळण्यामधनं त्याच्यात जे प्रगती झाली पाहिजे, हे कुठंतरी खुटली गेली असं या ठिकाणी जाहीर होतो. कारण या ठिकाणी संपूर्ण इव्हेंट हेच या ठिकाणी इव्हेंट महोत्सव या ठिकाणी अतिशय सुंदररित्या साजरे केले जात आहेत. याच्यावरती या इथल्या प्रस्थापित बांधकाम विभाग असो किंवा म्युन्सिपल कामगार महानगरपालिका असो यांनी प्रामुख्याने लक्ष देऊन याची दुरवस्था झालेली आहे ती त्याची व्यवस्थित खेळाचं मैदान करावं. जो भ्रष्टाचाराच्या संदर्भात जे करोडो लाखो रुपये करोडो रुपये कोट्याधीशी ज्याच्या या मैदानावरती सुशोभीकरणाच्या नावावरती हे केलं जातं तिथे कुठेतरी त्यांना कीळ बचावी याकरता हा संपूर्ण वंचित बहुजन आघाडी सर्व जन आंदोलनाच्या संदर्भात वरळीकरांच्या संदर्भात A1+ Worli जी घोषित करणाऱ्यांच्या विरोधात एक भलमोठं जनआंदोलन उभं करणार आहोत आणि हे आंदोलन हे जनतेकरताच असणार आहे. आज संपूर्ण बाळासाहेब आंबेडकर असो, सुजातदादा आंबेडकर असो, अंजलीताई आंबेडकर असो, संपूर्ण आंबेडकर कुटुंब आज समाजासाठी, जनतेसाठी आज रस्त्यावरती उतरलेला आहे. आज कुठल्याच पद्धतीने कुठल्याही ठिकाणी अन्याय अत्याचार होत असताना त्या ठिकाणी सर्वात पहिला जर रस्त्यावरती उतरणारा एकमेव पक्ष असेल तर ते आहे वंचित बहुजन आघाडी. आज या वरळीकरांनी सुद्धा जागृतपणे येणाऱ्या महानगरपालिकेला सामोरे जात असताना वरळीतील आपल्या प्रश्नांवरती, आपल्या दुःखांवरती, आपल्या समस्यांवरती जर कोण कार्यरत असेल तर एकमेव वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. इतर पक्षांवरती मी भाष्य जास्त करणार नाही, कारण आपण सर्वजण दूरदर्शन प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून व इतर सर्व कार्यकर्त्यांच्या कुरघोड्यातून आपल्याला कळून येतं की या ठिकाणी पक्षीय राजकारण आणि एकावरती शिंतोडे उडवणे, त्याच्यावरती शिंतोडे उडवणे व त्यांचे भ्रष्टाचार खोलावर काढणे हा प्रकार चाललेला आहे. म्हणून या ठिकाणी आज या संपूर्ण वरळीकरांच्या प्रश्नांवरती वरळीतील सर्व जे खेळाचे मैदान आहेत याच्यावरती सर्व वंचित बहुजन आघाडी कार्यरत आहे आणि काम करत आहे, एवढंच सांगतो या ठिकाणी. आणि पुढे आम्ही या मैदानांकरता लढाव या ठिकाणी उभा करत आहोत.
हे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते होते. स्थानिक राजकारण्यांना, स्थानिक प्रबल पक्षाला किंबहुना आदित्य ठाकरेंना वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी वेठीस धरलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. शिवसेनेकडून योग्य त्या उत्तराची, समर्पक उत्तराची अपेक्षा आहे. गंभीर स्वरूपाचे आरोप देखील या ठिकाणी झालेले आहेत. याचं उत्तर शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी किंवा त्यांच्या कुठल्या प्रतिनिधींनी देणं देखील तेवढंच आवश्यक आहे. अशाच चालू घडामोडी आणि राजकीय विषय, सामाजिक विषय पाहण्यासाठी पाहत राहा बातमीकार.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.